जे मृत्यू झाली त्याच्याबद्दल पूर्ण पोलीस विभागाकडून आणि पूर्ण प्रशासनाकडून मी श्रद्धांजली व्यक्त करतो आणि अत्यंत गंभीरतेने पोलीस विभागाने ही घटना घेतलेली आहे. 13 तारीखपासूनच, ही घटना घडल्यापासूनच आरोपी आयडेंटिफाय करणे, आरोपी उघडकीस, गुन्हा उघडकीस आणून अटक करणे ची प्रक्रिया सुरू होती आणि खरं त्यावेळी पेट्रोलिंग आणि व्हिजिबिलिटी पण या परिसरात वाढवण्याची दृष्टिकोनातून सूचना देण्यात आली होती. परंतु त्याच्यानंतर हे परत जे काही घटना घरफोडीचे, दुकान फोडण्याची किंवा हे जे घडली, त्यामध्ये नक्कीच औंधचे आणि या परिसराचे नागरिकांना जे असुरक्षिताचे वातावरण निर्माण झालेली आहे ते योग्यच आहे, ते आपल्याला ते स्वाभाविक आहे अशा प्रकारची जी प्रतिक्रिया झाली. आणि आज डेलिगेशन आमच्याकडे आली होती आणि आमचे लक्षात आल्यानंतर मला प्रत्यक्ष या परिसराचे आढावा घेण्याची आम्ही ठरवले होते. आणि मी फक्त एवढेच आपल्याला आश्वासन देऊ इच्छितो की पोलीस स्टेशनचे स्टाफ असतील, क्राईम ब्रांचचे स्टाफ असतील, वाहतूक शाखेचे स्टाफ असतील, या परिसराचे चौकीचे स्टाफ असतील, आता नवीन ताकदीने, नवीन ऊर्जाने या परिसराला पूर्ण शिस्ततेत आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. जे वेगवेगळे विषय आहे, हॉकर्सची समस्या असतील, स्लम एरियाज मधले जे काही गुन्हेगारीचे विषय असतील, अस्तव्यस्त पार्किंगचे विषय असतील, रात्री उशिरा चालणारे नागरिकांचे सुरक्षाचे प्रश्न असतील, अर्ली मॉर्निंग जे मॉर्निंग वॉकर्सचे सुरक्षाचे प्रश्न असतील, सर्वांचे सर्वांकष विचार करून जे काही मनुष्यबल द्यायची आहे ते आम्ही आमचे यंत्रणा करून देऊ आणि आपले सर्वांचे सहकार्याने जी काही आवश्यक असतील या पूर्ण परिसर सुधारण्यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू. या परिसराचे वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक आहे, चतुर्शृंगीचे नवीन पोलीस निरीक्षक आहे, ACP आहे, सर्वांना आम्ही सूचना दिलेली आहे की आता पूर्ण ताकदीने प्रथम आजपासून एक महिना पूर्ण झिरो क्राईम, म्हणजे औंधमध्ये एक पण घटना घडता कामा नये अशा प्रकारचे नियोजन आणि एक महिन्यानंतर जे नेहमी असते की ते पुढे सस्टेन कसे करायचे, ते सस्टेनेबिलिटीसाठी जी काही आमची व्यूहरचना राहील, जी काही आमची स्ट्रॅटेजी राहील, ते करून नक्कीच या परिसराला सुधारण्याची प्रयत्न करू. आम्ही मनापासून या घटनाला तीव्र आम्हाला दुःख आहे. आम्ही म्हणजे ज्यावेळी घडला त्याच वेळीपासून चतुर्शृंगीला आणि या औंध परिसराला ही घटना का घडली आणि कसे काय काय करावं लागेल जेणेकरून पुढे अशा प्रकारचे दुर्दैवी इन्सिडेंट, दुर्दैवी घटना होता कामा नये, यासाठी आम्ही मनापासून प्रयत्न करत आहे.
आता आम्ही अशा काही आश्वासन आपल्याला देऊ की आजपासून काहीच होणार नाही औंध परिसराला, हे काही देणे संयुक्तिक होणार नाही. परंतु प्रयत्न प्रामाणिकपणे जोरात युद्ध पातळीवर करू, यामध्ये कधी कमी आम्ही पडणार नाही. आणि जर त्यामध्ये आणखी काही गरज असतील, आम्ही आढावा वेळोवेळी घेऊ. इथे जे आज डेलिगेशनमध्ये काही 10, 12, 15 लोक आले होते, त्यांना पण आमची आणि आपले सर्वांची आम्हाला पूर्णपणे आम्ही आपल्याला सांगू इच्छितो, आपल्याला जरी वाटत असतील की या गोष्टीवर आम्ही कमी पडत आहोत, बिनधास्तपणे आपण आमच्याशी संपर्क साधा. आमचे वरिष्ठ अधिकारी इथे उपस्थित आहेत, यांच्याशी संपर्क साधा. जे काही करायचे असतील ते आम्ही करू. आणि या परिसराला एक जे म्हणजे अत्यंत मी थोडा 200-300 मीटर पायी चालून आले आणि खरंच अशा प्रकारचे डेव्हलपमेंट या परिसराला झालेली आहे. फुटपाथ जशा प्रकारचे आहे, जशा पूर्ण सायकल ट्रॅक्स आणि पार्किंग स्लॉट्स सगळे जे नियोजन करण्यात आलेली आहे, अत्यंत म्हणजे चांगला इथे डेव्हलपमेंटचे काम झालेली आहे. आता हे पोलीस विभागाची जबाबदारी आहे की जे काही या सर्व चांगले विकासामध्ये जे बेशिस्तता झाली होती किंवा अडीअडचणी जे नागरिकांना होत आहे, त्यांना आम्ही नक्कीच सुधारण्याची प्रयत्न करू. सर्व प्रकारचे विषय आम्ही बघितलेले आहे. आता आमचे बोलल्यानंतर आणखी काही समस्या आपल्या लोकांचे असतील, जे हॉकर्स, फुटपाथवर हॉकर्सचे असतील, फुटपाथवर पार्किंगचे असतील, पोलीस बंदोबस्त कमी दिसण्याची विषय असतील किंवा उशिरापर्यंत चालणारे दुकाने, हॉटेल्स, ढाबेज असतील, ऑटो रिक्षाचे बेशिस्त कॉर्नर पार्किंगचे असतील, ती सर्व आम्ही थोडा बघितलेली आहे. याचा पुढे त्याचे सुधारण्याची प्रयत्न करू आणि आपले आणखी काही जे विषय असतील ते आपण सांगावी, आम्ही हे करू. रॉय चौधरी मॅडमला आम्ही इथे आमचे खात्यातून, खात्याच्या वतीने, पोलीस विभागाची वतीने, प्रशासनाची वतीने, शासनाच्या वतीने आणि या परिसराचे आणि शहराचे सर्व नागरिकांच्या वतीने आपल्याला आपल्याकडून आम्ही क्षमा मागतो की ही घटना अत्यंत गंभीर झालेली आहे आणि आम्हाला मनापासून खेद आहे.
शॉर्ट.